Preview.
नागपूर जिल्ह्यातील उमरेड येथे समता सैनिक दलाच्या वतीने चवदार तळे सत्याग्रहाच्या शहाण्णव्या वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यमान पंचभाई सर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी निरंजन गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष शरद आटे, लोकेश पाटील, कामगार अध्यक्ष संजीव लोखंडे, संजय मनोहर, अभिलाष मून उपस्थित होते. संजीव लोखंडे, तालुका प्रतिनिधी, उमरेड.
असे एकमेव महापुरुष होऊन गेले की ज्यांनी पाणी पिण्यासाठी ज्यांना सत्याग्रह करावा लागला. जगामध्ये अशी असं उदाहरणच नाही की केवळ पाण्यासाठी कोणीतरी आंदोलन करते आणि पाण्यासाठी आंदोलन करते म्हणून आमच्या लोकांवर हल्ला होतो, होतो, आमच्या आया बहिणींची छेड काढल्या जाते, त्यांना मारल्या जाते, काठ्यांनी मारल्या जाते, एवढी ज्याला म्हणजे हिंसा केल्या जाते केवळ कशासाठी? पाणी पिण्यासाठी. जे पाणी या परिसरातील त्या परिसरातील ढोर आहे, डुक्कर आहे, जनावर आहे, सगळे पिऊ शकते, पण केवळ आणि केवळ अस्पृश्य आहे, महार जातीत जन्मलेला आहे म्हणून तू केवळ पाणी पियाचं नाही, एवढा अमानवी आपल्या देशामध्ये कल्चर होता. आणि बाबासाहेबांनी हा जो सत्याग्रह केला महाडचा, हा महाडचा स्वाभिमानी सत्याग्रह की आम्ही माणसं आहोत आणि माणसं असल्यामुळे आम्हाला या देशामध्ये जेवढी नैसर्गिक साधन संपत्ती आहे, नैसर्गिक साधन संपत्तीवर आमचाही अधिकार आहे आणि तो अधिकार आमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. हा एक असा त्यांनी संदेश त्या वीस मार्चला दिला. आणि आपण हे लक्षात ठेवायचं की बाबासाहेबांसारखा जो म्हणजे स्वाभिमान जो आहे, स्वाभिमान तुम्ही कसं राहायचं हे जर समजा आपल्याला जर समजा कोणापासून जर शिकायचं असलं तर आपल्याकडे एवढी मोठी हस्ती आहे आणि त्यांच्यामुळेच आपण सगळे आहोत. परत एकदा त्या महापुरुषाला मी विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपल्याला लाईन तोड करायची आहे, ठीक आहे. काय करायचं, एक पाऊल समोर करायचं आहे, सगळ्यांनी जय भीम करायचं आहे. लक्षात, मी जेव्हा म्हणेन तेव्हा, ठीक आहे. आपल्याला एक पाऊल समोर करायचं आहे आणि सगळ्यांना जय भीम करायचं आहे, म्हणजे आपण इथून रिलीज होऊ शकतो, ठीक आहे. तत्पूर्वी सगळ्यांना एक इंट्रॅक्शन आहे. इंट्रॅक्शन ही आहे की आता येणारी जी चौदा एप्रिल आहे, त्या चौदा एप्रिलला आपण असं विथ युनिफॉर्म समता सैनिक दलाचा फुल युनिफॉर्म जो आहे ते युनिफॉर्म घालून आपल्याला मार्च पास करायचा आहे. म्हणजे बाबासाहेबांनी जे समता सैनिक दल तयार केलं होतं त्या सैन-, समता सैनिक दलाच्या माध्यमातूनच आम्ही बाबासाहेबांना अभिवादन केलं पाहिजे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.